चर्मरोगावर इलाज. आजकाल स्किन डिसीज, Psoriasis, एक्झिमा, खाज, खुजली, गजकर्ण, तर अशा प्रकारचे जे विकार आहेत त्याच्यावर खूप लोक वैतागलेले आहेत आणि ॲलोपॅथीमध्ये इलाज नाही. आयुर्वेदाने हे पूर्णपणे शक्य आहे. पूर्णपणे आजार हा त्वचारोगाचा बरा खात्रीने होतो. तर आज मी तुम्हाला याबद्दल रिव्ह्यू देणार आहे. तर बघत राहा राजवैद्य आयुर्वेद यूट्यूब चॅनल. मी खानदानी राजवैद्य आणि आयुर्वेदिक निसर्गोपचार मी लोकांना देत असतो आणि त्यांचे आजार बरे करत असतो. मी पारंपरिक वैद्य, खानदानी राजवैद्य, परंपरेनुसार आमचा हा 500 वर्षाची परंपरा. लोकांना आयुर्वेदिक जडीबुटींचं जंगली मेडिसिन औषध तयार करून देणे आणि अनेक आजार बरा करणे. मुतखडा, मूळव्याध, Psoriasis, चर्मरोग, तसेच पोटाचे विकार, लिव्हर किडनी विकार, दमा, अस्थमा अशा अनेक प्रकारच्या रोगांवर मी आयुर्वेदिक औषधं परंपरेपासून आमची परंपरा चालत आलेली आहे. तर आज आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे त्वचा विकारावर औषध. हे त्या ठिकाणी माझा पूर्ण फॉर्म्युला आहे. मी स्वतःचा वैयक्तिक 500 वर्षाचा फॉर्म्युला आहे. तर त्याच्यावर मी काही नवीन रिसर्च करून हे औषध चर्मरोगावर बनवलेलं आहे. तर बघा, तर मी तुम्हाला सांगतो, तर आजकाल जवळजवळ 90% लोकांना त्वचा विकाराचा त्रास आहे. तर एखाद्या वेळेस झोपल्यानंतर अंगाला खाज येणे, मग गोधडीमध्ये असं हलणे, मग लोक म्हणतात हा काच कशाला हलतोय, काय करतोय, खाजतोय, त्याच्या पण अंगाला नखांना त्याची लस लागणे, दुसऱ्या त्याचा स्पर्श झाला तर त्यालाही खुजली होणे, इन्फेक्शन होणे आणि खाजून खाजून त्वचा खराब होणे, कोणत्याही प्रकारचे क्रीम्स लोशन्स लावून त्वचा काळी पडणे, चिरा पडणे अशा प्रकारचे त्रास होतात. परंतु खुजली बरी होत नाही, Psoriasis चर्मरोग बरा होत नाही. चर्मरोगाचे अनेक प्रकार आहेत, परंतु मी त्यांचे वेगवेगळ्या प्रकारानुसार वेगळे व्हिडिओ बनवणार आहे. परंतु सर्व चर्मरोगावर एकच औषध मी आता फॉर्म्युला बनवलेला आहे. तर याचा व्हिडिओ, याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जाऊ नका कुठे, बघत राहा. तर बघा, आपल्याला चर्मरोग का होतो? तर खानपान, बाहेरचं वडापाव, बर्गर, पिझ्झा, तेलकट तळलेले पॅकेट फूड, नॉनव्हेजचा अतिरेक, दारू, गांजा, सिगारेट अनेक प्रकारचे मादक पदार्थ, याच्यामुळं आपल्याला पित्ताचा त्रास होतो, पित्त वाढतं, ॲसिडिटी होते, अपचन होतं. त्या ठिकाणी मळ बाहेर न पडल्यामुळे त्या मळाच्या गाठी तयार होतात आणि तो मळ आपल्या रक्तामध्ये शोषला जातो आणि रक्तामध्ये शोषल्यानंतर रक्त खराब होतं आणि त्याच्यानंतर आपले ते टॉक्सिक आहे ते बाहेर निघण्याचा प्रयत्न करतात आणि त्वचेवरचे थरावरचे थर, एका थरावर दुसऱ्या थरात, दुसऱ्या थरावर तिसऱ्या थरात, अशा अनेक त्वचेचे थर ओलांडून तो स्किन वर त्या ठिकाणी तो टॉक्सिन बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो आणि तो स्किन डिसीज चर्मरोगाच्या माध्यमातून आपल्याला खुजली तयार होते.
तर काय होतं, आपल्या लिव्हरमध्ये प्रॉब्लेम होतो. म्हणजे कसं, जर तुम्ही टॉक्सिन वरून टाकत राहिला तर लिव्हर हे काढत राहतं, परंतु अतिरेक जर झाला, आपण जर भरपूर प्रमाणात असं टॉक्सिनयुक्त खात राहिलो तर लिव्हर हे बिमार पडतं, आजारी पडतं. लिव्हरची कॅपॅसिटी संपते, म्हणजे कमी होते टॉक्सिन बाहेर काढण्याची. आपला एक अवयव असा आहे लिव्हर, तो टॉक्सिनला बाहेर काढतो आणि किडनी टॉक्सिन बाहेर काढतात. हे दोन अवयव आपले टॉक्सिन्स बाहेर काढत असतात. परंतु हे दोन अवयव निकामी झाले तर हृदय, किडनी, आपले फुफ्फुस ह्या दुसऱ्या अवयवांवर पण त्याचा परिणाम होत असतो. तर तुम्हाला सांगतो, पोट साफ न होणं म्हणजे एक महत्त्वाचा विकार. त्या ठिकाणी तुमचं प्रथमतः लिव्हर काय करतं, तुमच्या शरीरामध्ये टॉक्सिन जमा झाले तर लिव्हर काढून काढून थकतं आणि त्याच्यामध्ये ती फॅट आणि ते टॉक्सिन डिपॉझिट व्हायला लागतात लिव्हरमध्ये. मग लिव्हर काय करतं, त्याची कॅपॅसिटी कमी झाल्यामुळे त्या ठिकाणीच डिपॉझिट करून ठेवतं आणि बाहेर जे आपल्या रक्तामध्ये गेलेले ते टॉक्सिन असतात ते तसेच पडून राहतात आणि त्वचा विकार होऊ लागतो आणि तो सतत वाढत राहतो. मग पहिलं आपल्याला ह्या ठिकाणी लिव्हरवर काम करायचं आहे. आपलं लिव्हर पूर्ण क्लीन करायचं आहे, लिव्हरची कॅपॅसिटी वाढवायची आहे, लिव्हर स्टिम्युलेट करायचे, बिल्ड करायचं आहे, म्हणजे लिव्हरला नवीन नवतारुण्य द्यायचं आहे. तर त्यासाठी हे औषध आहे आणि एक प्रकारच्या टॅबलेट आहेत. अशा प्रकारचे पार्सलमध्ये दिलं जातं. मी पार्सल पाठवतो कुठेही ऑल महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये चर्मरोगाचं पार्सल मी देत असतो. हे त्याचं आयुर्वेदिक तेल आहे बनवलं, माझा फॉर्मल आहे, हा आयुर्वेदिक मलम आहे. हे अशा प्रकारचा दोन प्रकारचे मलम बनवतो, हा फॉर्मल आहे. तर मी नवीन लगेच मलम तयार, ऑर्डर आली की नवीन मलम तयार करून देतो, नवीन तेल तयार करून देतो आणि अशा प्रकारचे बॉटल असते पार्सलमध्ये. तर हा असा फॉर्म्युला आहे, हा चर्मरोग बरा करतो म्हणजे करतोच खात्रीने. अनेक प्रकारचे माझ्याकडं पेशंट रिपेअर नीट झालेले आहेत, चर्मरोग ठीक झालेला आहे. मला स्वतःला झाला होता, मी स्वतः त्याच्यातून या औषधाच्या उपयोगातून बरा झालेलो आहे. तर खूप खाजत असते, खाजून खाजून त्याची पापडी पडते आणि तुम्ही बाहेरच्या जे लोशन क्रीम लावता त्याच्यामध्ये स्टेरॉइड वापरलं असतं, त्या स्टेरॉइडमुळं त्वचा घासली जाते आणि चिरा पडतात, ते बरं होत नाही. अतिशय खतरनाक प्रकारचे स्टेरॉइड वापरले असतात, परंतु त्याच्या तेवढ्या पुरतं जातं आणि पुन्हा येतं, पुन्हा लावता, ती त्वचा तुम्ही खराब करून टाकता. पण याच्यामध्ये तसं नाही, याच्यामध्ये हे नॅचरली बरं होत असतं. नॅचरली म्हणजे तुमचं लिव्हर जर रिपेअर झालं मग लिव्हरची कॅपॅसिटी वाढते आणि लिव्हर ऑटोमॅटिक त्या रक्तातलं जे टॉक्सिन आहे ते आपल्याकडं खेचून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी लिव्हर क्लिअर करावं लागतं, रिपेअर करावं लागतं. आणि त्याच्यामध्ये आणि काय घटक आता याच्यामध्ये एक टॅबलेट पण येते, ते फंगसवर काम करते, आतून फंगस मारण्याचं काम करते. आणि हे तेल आणि हा मलम मी कोणत्याही फॉर्ममध्ये उपलब्ध करून देत असतो. बाहेरचं फंगस मारायचं काम करतं, म्हणजे आतून आणि बाहेरून लिव्हर साफ करून आतलं फंगस मारायचं काम आणि लिव्हर साफ केल्यानंतर लिव्हर आतील टॉक्सिन बाहेर काढण्याचं काम करतं आणि काही औषधं हे टॅबलेट आहे ते आतलं फंगस मारायचं काम करतं, वाढू देत नाही आणि बाहेरून फंगस मारायचं काम हे तेल किंवा हा मलम करत असतो. अशा प्रकारचा कोर्स दिला जातो आणि तुम्ही तो कोर्स करून पूर्ण चर्मरोग बरा होऊ शकतो. पण त्याच्यावर डिपेंड असतो तुमचा चर्मरोग किती दिवसाचा आहे आणि किती फैलावलेला आहे त्याच्यावर तुमचा कोर्स अवलंबून असतो. काहींचा 1 महिन्यात बरा होतो, काहींचा 2 महिने लागतात. Psoriasis आजार जास्त पूर्ण शरीर व्यापले असेल तर पूर्ण 6 महिन्याच्या पुढं कालावधी लागू शकतो, पण पूर्ण बरा होतो हा खात्रीनं बरा होतो. नवीन पालवी फुटल्याप्रमाणे नवीन त्वचा येते, जबरदस्त तुमचं आरोग्य आणि 100% त्वचेचं आरोग्य आणि निरोगी होतं, कायाकल्प होतो शरीराचा. तुमचं लिव्हर किडनी पण साफ होते. तुम्हाला त्याच्यामधून नंतर ताकद वाढण्यासाठी सुद्धा औषध दिले जातात. तो कोर्स मी त्यावेळेस संपूर्ण सांगितला जातो. पण पहिलं तुमचं लिव्हरवर औषध दिलं जातं आणि त्वचेवर लावायला औषध दिलं जातं. त्याच्यानंतर तुमचं फंगस मारण्यासाठी एक टॅबलेट दिले जाते आणि त्याच्यानंतर तुमचं रिपेअर झाल्यानंतर काही दिवस, थोडे दिवस तुम्हाला ते औषध घ्यावं लागतं, कारण का आतल्या त्वचेमध्ये थोडाफार जरी त्याच्यातला विषाणू जंतू राहिलेला असतील तर फंगसचे, तर ते पुन्हा फैलावतात, म्हणून ते पूर्ण नायनाट होण्यापर्यंत ते औषधाचा कोर्स करावा लागतो. केल्यानंतर सुद्धा बरं झाल्यानंतर काही दिवस करावा लागतो. अशा प्रकारचा हा आयुर्वेदिक कोर्स आहे आणि वनस्पतींचं मिश्रण आहे, अनेक वनस्पतीचं हे तेल बनवलेलं आहे. हा माझा स्वतःचा फॉर्म्युला आहे. मी पारंपरिक वैद्य आहे. पारंपरिक आमच्या आजोबा आमचे खानदानीपासून ते आम्ही फॉर्म्युला शिकत आलेलो आहोत, तो वारसा ठेवत आलेलो आहे. तर नक्की कोणाला आवश्यक असल्यास तर तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मागवू शकता. हे कुरिअरनं, पोस्टानं ऑनलाईन पाठवण्याची सुविधा मी माझ्याकडं आहे, मी पाठवत असतो. अनेक जणांना दिलं आहे, देत असतो. अनेक प्रमाणात वातावर आणि औदुंबर जल मी पाठवलेलं आहे. अनेक प्रकारची मूळव्याधाची, दम्याची औषधं पाठवलेली आहेत. मी जवळजवळ 5 वर्षापासून ह्या आयुर्वेदामध्ये पडलेलो आहे. तर शिक्षण घेतल्यानंतर काय करायचं, नोकरी लागली नाही, त्याच्यानंतर मी आयुर्वेद स्वीकारला आणि आयुर्वेदाने मला पूर्णपणे स्वतःलासुद्धा चांगलं फील होते. काही झालं तर मी आयुर्वेदाचा नेहमी उपयोग करतो. मी अजूनपर्यंत दवाखान्यातली गोळी कधी खाल्लेली नाही आणि जरी घरचे बोलले की दवाखान्यात मी जात नाही, माझ्या आयुर्वेदाने मी बरा करत असतो. आयुर्वेद दिल आपल्याला नवचैतन्य मिळून 100 वर्ष आयुष्य मिळून आयुर्वेद ही आपल्या आयुष्याची गुरुकिल्ली आहे. नैसर्गिक जंगली मेडिसिन, पूर्ण जंगली मेडिसिनचा वापर करत असतो. तर चला, कुणाला आवश्यक असल्यास तर माझा नंबर स्क्रीनवर दिसतोय आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. नक्की संपर्क साधा, व्हॉट्सअप करा, कॉल करा, काही करा आणि आपण घर बसल्या मागवून तुम्ही तुमचं स्किन डिसीज, चर्मरोग बरा करू शकता, कोणत्याही प्रकारचा असू दे, किंवा तुम्ही प्रत्यक्षात भेटायला ह्या ठिकाणी येऊन घेऊन जाऊ शकता. तुमचा कोर्स पूर्ण करणार संपूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगितली जाईल आणि त्याचं चार्ज त्या ठिकाणी सांगितलं जाईल. तर भेटूया नक्की पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह कोणत्या रोगावर औषध घेऊन येतोय आणि कोणत्या रोगाविषयी माहिती सांगतोय किंवा कोणती जडीबुटी कोणत्या रोगावर कसं काम करते. माहिती आवडत असेल नक्की लाईक करा. नवनवीन व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी आयुर्वेदाची या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया, बाय बाय.